नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कटगुण येथे बारा मे पासून हजरत पीर सय्यद मोहब्बतशाह मलंगबाबा दर्गाचा उरूस, विविध कार्यक्रमांचे आयोजन. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या आणि बंधुभाव मानवतेची शिकवण देणाऱ्या सातारा जिल्ह्यातील कटगुण तालुका खटाव येथील हजरत पीर सय्यद जलालुद्दीन मोहब्बतशाह उर्फ मलंगबाबा दर्गाचा उरूस बारा मे पासून उत्साहात सुरू होत आहे. अखिल भारतीय मानव एकता सेवा समितीचे स्नेहसंमेलन तसेच कव्वालीचे आयोजन हे उर्साचे वेगळेपण ठरणार आहे. समतेचा पुरस्कार करणारे महात्मा ज्योतिराव फुले यांची जन्मभूमी आणि मलंगबाबा यांचे वास्तव्य ही कटगुणची विशेष ओळख आहे. गेले अनेक वर्षापासून त्यांच्या दरगाहचा उरूस साजरा करण्यात येतो. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या दर्गामध्ये मानवतेचे धडे दिले जात आहेत. बारा मे रोजी मलंगबाबा यांच्या उर्सानिमित्त दर्गाचे उत्तराधिकारी हजरत रहमान शाह बाबा बका अली शाह कादरी यांच्या नेतृत्वाखाली खटाव येथे रात्री आठ वाजता मिरवणूक संदल काढण्यात येणार आहे. रात्री उशिरा ही मिरवणूक दर्गापर्यंत पोहोचेल. त्यानंतर पहाटे मलंगबाबा यांच्या समाधीला संदल लावण्यात येईल. धार्मिक विधी करण्यात येणार आहे. तेरा मे रोजी दर्गाचा उरूस साजरा करण्यात येणार आहे. त्या दिवशी दुपारी अखिल भारतीय मानव एकता सेवा समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सातारा जिल्ह्यातील मान्यवर, व्याख्याते, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच विविध धर्माचे धर्मगुरू या संमेलनात उपस्थित राहणार आहेत. तसेच मानवता, एकता या विषयावर आपली मते मांडणार आहेत. यावेळी सातारा जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते झेंड्याचे पूजन झाल्यानंतर कटगुण गावातील मिरवणूक काढला काढली जाणार आहे, अशी माहिती सेवा समितीचे कार्यकर्ते मधुकर मोरे, सादिक मनेर, युनुस मुल्ला व सलीम शिकरगार यांनी दिली. सोमवार दिनांक तेरा मे रोजी रात्री नऊ वाजता रात्री कर्नाटक बेळगाव येथील सुप्रसिद्ध कव्वाल राज चिश्ती यांच्या कव्वालीचा रंगतदार कार्यक्रम होणार आहे. उर्सानिमित्त मलंगबाबा यांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातून मोठ्या संख्येने भक्त उपस्थित राहणार आहेत. उर्सानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. भक्तांनी उर्साच्या विविध कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन मलंगबाबा दर्गा हित मतदार कमिटी, अखिल भारतीय मानव एकता सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.